S P N news, आवाज नाशिकचा.
जात धर्म का भेद नहीं है, सबको न्याय समान है.
तहनिया जीवाने घोटभर पाणी मागिले.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकशे चौतीसाव्या भीम महोत्सवानिमित्त विविध स्पर्धा व बक्षीस वितरणाचे आयोजन, विश्वशांती बुद्धविहाराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे सातपूर शहरात विविध सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस नानाजी लोंढे तसेच अध्यक्ष साईनाथ निकम व अध्यक्ष बाळासाहेब शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर महाडा कॉलनी येथील विश्वशांती बुद्धविहारात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धांचे आयोजन दिनांक अकरा एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान करण्यात आले होते. यावेळी पंधरा एप्रिल रोजी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच या दरम्यान दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलतर्फे प्रबोधनात्मक नाटकही सादर करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली ती माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, बुद्धिस्ट स्कूलचे इंगोले सर, इंगोले मॅडम, शशिकांत निर्मळ यांची. दरम्यान या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष बाळासाहेब शिरसाट, संजय बिंदोड, जयश्री जगताप, प्रमिला परगरमोल, रुपाली भालेराव, निकिता मोहिते, करुणा मगर, सुनंदा शिरसाट, कविता शेलार, सुनील वाकोडे, जानराव परगरमोल, अमोल जगताप यांसह आदींनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना अध्यक्ष बाळासाहेब शिरसाट यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा औचित्य साधून सातपूर परिसरातील जयंती उत्सव मंडळ, त्याचे प्रणेते आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या पूर्ण सातपूर शहरामध्ये जयंती उत्सवाचा हा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपल्या भागातून आदरणीय लोंढे साहेबांच्या आदेशान्वये आपण रांगोळी स्पर्धा घेतली, संगीत खुर्ची स्पर्धा घेतली, ग्रुप डान्स घेतला आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल या शाळेचं आपण प्रबोधनपर या ठिकाणी नाटिका, गायन, नृत्य असं आपण या ठिकाणी सादर करण्याचा आणि लोकांना काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. छोटासा कार्यक्रम हा माणसाला किती प्रेरणा देऊन जातो हे थोडक्यात आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. अकरा तारखेला ज्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले जयंती होती, त्याचप्रमाणे बारा तारखेला आपण संगीत खुर्ची घेतली. त्याचप्रमाणे तेरा तारखेला आपण रांगोळी स्पर्धा आणि डान्स स्पर्धाचं आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे चौदा तारखेला मिरवणुकीचं आयोजन केलं आणि आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचा हा कार्यक्रम आपण सर्वजण या ठिकाणी बघत आहात. मग ज्या ज्या स्पर्धा झालं त्यांचं बक्षीस वितरण आदरणीय ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे आणि प्राध्यापक इंगोले सर यांच्या हातून आपण या गुणवंतांना सर्टिफिकेट आणि त्यांचा जे काही बक्षीस आहे ते देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. छोट्याशा या भागातून आपण आपल्या कष्टाच्या कमाईतून, इथल्या रहिवाशांच्या कमाईतून इथे चांगला चांगला प्रोग्राम देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी येथील सर्व सभासद, त्याचप्रमाणे महिला उपासक साथ देत असतात आणि त्या अनुषंगाने इथले कार्यक्रम यशस्वी होत असतात. आजचा हा आपला कार्यक्रम आपण सर्वांना पुनश्च एकदा या जयंतीच्या निमित्तानं विश्वधम्मा बहुउद्देशीय संस्था, धम्मक्रांती मित्रमंडळ, विश्वशांती बुद्ध विहार, धम्मभूषण महिला मंडळ या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे त्रिरत्न बौद्ध महासभा या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर अनुश्री वानखेडे या तयार राहतील. त्यानंतर झोले आणि
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.